शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना विजयादशमी व दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ देण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे गेल्या 7-8 दिवसांपूर्वी मी कापूस पिकावर शेवटची फवारणी कोणती करावी या संदर्भामध्ये चॅनलवरती व्हिडिओ दिलेला आहे. पण तरीसुद्धा मागच्या 3-4 दिवसामध्ये पाऊस उघडल्यापासून मला बऱ्याच शेतकऱ्यांचे व्हॉट्सअपवरती मॅसेज आलेले आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कॉल करून पण विचारलं आहे आणि जवळपास सगळ्या शेतकऱ्यांची एकच समस्या आहे की सध्या कंडिशनमध्ये कापूस हा पिवळा लालसर झाला आहे आणि पाते पिवळे पडून खूप जास्त पात्यांची गळ होत आहे. मग याच्यावर कापूस हिरवा होण्यासाठी आणि पात्यांची गळ थांबवण्यासाठी काही उपाय सांगा. शेतकरी बंधूंनो, अगोदरच खर्च खूप झाला आहे, आता त्यात गरज नसताना उगाच वाढीव खर्च नकोय. आता माझ्याकडे तुम्हाला सांगण्यासाठी अनेक पर्याय आहे, मी तुम्हाला ते सांगूही शकतो आणि तशा पद्धतीने तुम्ही नियोजनही करू शकता. पण त्या गोष्टीचा खरंच आता फायदा होणार आहे का हे अगोदर आपल्याला तिथं समजून घेणे गरजेचे आहे. उगाचच आगाऊ खर्च करून काही उपयोग नाही. आपली कपाशी कशी आहे त्यानुसार आता इथून पुढे शेतकऱ्यांनी नियोजन करावे. मग कोणत्या शेतकऱ्यांनी खर्च करावा आणि कोणत्या शेतकऱ्यांनी खर्च करू नये ते आपण आज जाणून घेऊया. शेतकरी बंधूंनो, ही परिस्थिती का उद्भवली याच्या पाठीमागचं महत्त्वाचं कारण तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. मागच्या पंधरवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा खूप जास्त पाऊस झाला आहे. राज्यात असा कोणताच विभाग नाही किंवा कोणताही जिल्हा नाही की ज्या ठिकाणी सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला किंवा सरासरी पाऊस झाला. पिकाला आवश्यक असल्यापेक्षा 4 पटीनं जे काही पावसाचं प्रमाण आहे तर ते झालेलं आहे. परिणामी काय झालं, या काळामध्ये जी काही पिकं आहे त्यात प्रामुख्याने कापसाचे पीक किंवा इतरही दुसरे पिकं आहे, तर त्या पिकांना जमिनीतून अन्नद्रव्याची उचल करता आली नाही. त्यामुळे एकतर त्याच्यावरती जी काही पाते फुलं आहे तर त्यांना जे काही अन्नद्रव्य पाहिजे होतं तर ते मिळालं नाही. त्याचबरोबर 26, 27, 28 या तारखेला तुम्ही बघितलं असेल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये धुकं होतं आणि या धुक्याचा सुद्धा पात्यांना फुलांना तिथं चांगला स्ट्रोक बसलेला आहे. परिणामी ते पाते आता पिवळे होऊन गळायला लागलेत. तर शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला याच्यावरती एकच पर्याय सांगेल की आता ज्या पात्यांनी स्ट्रोक खाल्लेला आहे, जी पाते देठामध्ये कमकुवत झालेली आहे, तर त्या पात्यांची गळ थांबवण्यासाठी तुम्ही कोणतीही फवारणी केली, कितीही महागडी फवारणी केली तरी पात्यांची गळ थांबवू शकत नाही. मी एक शेतकरी म्हणून आणि माझ्या माहितीनुसार अशा कंडिशनमध्ये तुम्ही पात्यांची गळ थांबवण्यासाठी काहीही करू नका आणि वाढीव खर्च करू नका. आता दुसरं महत्त्वाचं कारण आहे की आत्ताची जी कंडिशन आहे तर या कंडिशनमध्ये कोणत्या शेतकऱ्यांनी इथून पुढे कपाशीला नियोजन करावे.
आणि कोणत्या शेतकऱ्यांनी करू नये? तर आता बघा, तुमच्या कपाशी पिकावरती किमान 15-20 पात्यांची संख्या असेल आणि 40-50 पक्व बोंड तुमच्या कपाशीवर लागलेली असेल तर मी सांगेल आता तुम्हाला कोणतीही फवारणी वगैरे तिथं करायची गरज नाही आहे. शेतकरी बंधूंनो, आता आहे तो कापूस काढून घ्या आणि त्यानंतर एखादं हिवाळी पीक घ्या, ते तुम्हाला जास्त फायद्याचे ठरेल. कपाशीमध्ये आता जास्त खर्च करू नका. कोणत्या शेतकऱ्यांनी खर्च करायचा आहे तर कपाशीमध्ये ज्यांची उशिराची लागवड आहे, कापूस पिकामध्ये बोंडांची संख्या कमी आहे, कापूस आत्ता बऱ्यापैकी चांगल्या कंडिशनमध्ये आहे, पात्यांची संख्या ही 50-60 पेक्षा जास्त आहे, अशा शेतकऱ्यांनी तिथं जी काही फवारणी वगैरे आहे तर ती करणे गरजेचे आहे. तर मग कोणती फवारणी या परिस्थितीमध्ये करायला पाहिजे? तर शक्यतो अगोदर तुम्ही जमिनीतून अशा परिस्थितीमध्ये शेतकरी बंधूंनो युरिया, मॅग्नेशियम सल्फेट आणि झिंक सल्फेट असे 3 घटक एकत्र करून फेकून द्या. एकरी 1 bag urea, 25 kilo magnesium sulphate आणि 5 किलो झिंक सल्फेट अशा पद्धतीनं जर तुम्ही खताचा डोस दिला तर अतिपावसामुळे लाल पिवळे पडलेलं पीक हे हिरवगार होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक चांगली फवारणी करणे तिथं गरजेचे आहे. फवारणीमध्ये तुम्ही काय करू शकता तर शक्यतो अशा कंडिशनमध्ये अल्फा नेफ्थाईल ॲसिटिक ॲसिड, त्याबरोबर बोरॉन आणि 05234ची फवारणी करायची आहे. किंवा त्यानंतर दुसरा पर्याय म्हणजे एखाद्या चांगल्या विद्राव्य खताची फवारणी तुम्ही करू शकता. विद्राव्य खतामध्ये शेतकरी बंधूंनो तुम्ही 11-36-24, 13-40-13 यांसारख्या विद्राव्य खताचा वापर करणे तुम्हाला तिथं फायद्याचे ठरणार आहे. किंवा याच्यामध्ये आणखी सुद्धा बरेच पर्याय आहे शेतकरी बंधूंनो. पिकामध्ये आलेला लाल सरपाना आणि पिवळ सरपाना घालवण्यासाठी तुम्ही सीवीड एक्स्ट्रॅक्ट सारख्या एखाद्या टॉनिकचा तिथं वापर करू शकता, ज्याच्यामध्ये बायोविटाएक्स आहे, सागरिका आहे, किंवा शेतकरी बंधूंनो एखादं चांगलं फुलविक ॲसिड आणि ॲमिनो ॲसिड असलेलं टॉनिक ज्याच्यामध्ये ॲम्बिशन, इसाबियन, टाटाचं टाटा बार यांसारख्या टॉनिकचा सुद्धा फवारणीमध्ये तुम्ही वापर करू शकता. <coughs> किंवा तुम्हाला थोडंसं स्वस्तामध्ये जायचं असेल तर चिलेटेड स्वरूपामध्ये शेतकरी बंधूंनो झिंक, मॅग्नेशियम सल्फेट आणि साधा बोरॉनचा जरी तुम्ही वापर केला तर त्याचा सुद्धा एकंदरीत तिथं चांगला फायदा होईल. किंवा चिलमिक्स कॉम्बी आहे, तुमचं टाटाचं सरप्लस आहे, गायत्री परफेक्ट प्लस आहे, लिब्रेल आहे, यांसारख्या मायक्रोन्यूट्रिएंटचा सुद्धा अशा वेळेस तुम्ही तिथं फवारणीत वापर केला तर एकंदरीत त्याचा सुद्धा कापूस पिकामध्ये आलेला लाल सरपाना, पिवळ सरपाना घालवण्यासाठी आणि बोंडांची जी काही साईज वगैरे आहे तर ती वाढवण्यासाठी एकंदरीत चांगला फायदा होईल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो आता आपल्याला अळीच्या नियंत्रणासाठी सुद्धा अशा वेळेस तुम्ही एखादं चांगलं अळीनाशक तिथं घेऊ शकता. अळीनाशकामध्ये शक्यतो अशा कंडिशनमध्ये तुम्ही स्वस्तात जर गेला तर साधारणतः मी सांगतो त्या पद्धतीचे अळीनाशकं तुम्ही घेतले तर खर्च कमी लागेल. त्याच्यामध्ये तुम्ही प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे कॉम्बिनेशन वापरू शकता किंवा दुसरं जे कॉम्बिनेशन आहे तर त्याच्यामध्ये क्लोरोपायरीफॉस प्लस सायपरमेथ्रिन हा एक कॉम्बिनेशन स्वस्तात आहे, त्याचासुद्धा वापर तुम्हाला करता येतो. पण बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की याचा रिझल्ट चांगला मिळत नाही. मग अशा वेळेस तुम्हाला जर महागामध्ये जायचं असेल, म्हणजे थोडीशी जरा <coughs> महागड्या कीटकनाशकाची अळीनाशकाची फवारणी घ्यायची असेल तर तुम्ही स्पिनोटोरम सारखा घटक वापरू शकता, म्हणजे ज्याच्यामध्ये डेलिगेट वगैरे आहे किंवा ट्रासिड वगैरे आहे यांसारख्या कीटकनाशकाचा वापर करू शकता किंवा क्लोरँट्रानिलिप्रोल म्हणजे कोराजन सारख्या कीटकनाशकाचा तुम्हाला वापर करता येतो. पण हे लक्षात ठेवा, महागात जाणार आहे आणि मी शक्यतो महाग कीटकनाशकं वापरू नका असं सांगतच आलेलो आहे तुम्हाला. त्यानंतर बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी, म्हणजे सध्याचा जो काही पाऊस वगैरे झालेला आहे भरपूर प्रमाणामध्ये, त्याच्यामुळे पिकावरती काळे लालसर डाग पानांवरती आलेले असेल, पात्यावरती किंवा फळांवरती तुम्हाला डाग दिसत असेल किंवा बोंडसड वगैरे दिसत असेल तर त्याच्या नियंत्रणासाठी शेतकरी बंधूंनो शक्यतो तुम्ही कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि त्याच्यासोबत स्ट्रेप्टोसायक्लिन कॉम्बिनेशनमध्ये जर फवारणी केली तर एकंदरीत त्याचा एकदम चांगला रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल. फक्त लक्षात ठेवा, कॉपर ऑक्सिक्लोराईडचा वापर तुम्हाला कोणत्याही विद्राव्य खतासोबत तिथं करायचा नाहीये आणि मायक्रोन्यूट्रिएंट सोबत सुद्धा तुम्हाला त्याचा वापर करायचा नाहीये. जर मायक्रोन्यूट्रिएंट्स आणि विद्राव्य खतासोबत तुम्हाला बुरशीनाशकाचा फवारा घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि जे काही हरू नावाचं बुरशीनाशक आहे याचा सोडून दुसऱ्या बुरशीनाशकाचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही रोको पावडर घेऊ शकता, रिडोमिल गोल्ड वापरू शकता, टाटाचं ताकद आहे किंवा साधं आपलं साप पावडरचा सुद्धा तुम्हाला अशा वेळेस तिथं वापर करता येतो. तर एकंदरीत अशा पद्धतीनं जर तुम्ही नियोजन केलं तर फायदा होईल शेतकरी बंधूंनो. आणि मी सांगितल्याप्रमाणे ज्या शेतकऱ्यांची कपाशी 50% जास्त खराब झालेली आहे तर अशा शेतकऱ्यांनी आहे ते पीक काढून घ्या आणि नंतर त्याच्यामध्ये एखादं हिवाळी पीक घ्या, त्याचा तुम्हाला तिथं चांगला फायदा होईल. उगाच त्या पिकामध्ये जास्तीचा खर्च करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती करून सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.